मला प्रगट करून द्यायचा आहे. भगवान आले महाराज त्या ठिकाणी. माझी माऊली लाखो समाज आता त्या ठिकाणी रडत होता. माऊली समाधी घेणारे नका हो जाऊ माऊली आम्हाला सोडून त्या ठिकाणी. अनेक अनेक मंडळी त्या ठिकाणी एकत्रित आली होती महाराज. आणि सगळ्यांनी या भावंडाच्या मुखाकडे बघावं, काय तेजस्वी ही मुलं आहेत, किती सुंदर सुंदर असणारी ही मुलं आहेत, किती यांचा छळ झाला, अरे काय सामर्थ्य आहे या मुलांचं, हे काही सर्वसामान्य नाही आहेत. पण आज माझी माऊली समाधी घेतीये. माऊलीच्या चेहऱ्याकडे पाहिलं महाराज आणि माऊलीनं समोर यावं. सगळ्यांच्या समोर माऊली आलेले आहेत पुढे. आणि पूर्ण समाजाला जेवढी मंडळी त्या ठिकाणी जमली होती ना, माऊलीने समोर येऊन सगळ्या मंडळींना हात जोडले. बस येतो आता आम्ही, येतो आता. माऊली म्हणतायत येतो मी आता, येतो. माऊलींच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य लोकांनी पाहिलं आणि डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे पांडुरंग रडतोय साक्षात, देव रडायला लागले. रुक्मिणीने विचारलं, देवा ओ सकाळचे सहा वाजले, सकाळी सकाळी तुम्ही रडताय, का रडता देवा? रुक्मिणी माता विचारते पांडुरंगाला, रुक्मिणी मी माऊली समाधी घेते म्हणून नाही ग रडत. रुक्मिणी माझा ज्ञान समाधी घेतोय म्हणून नाही रडत. माझ्या माऊलीचं वय कमी आहे म्हणून नाही रडत ग. मग का रडता? तर हा ज्ञान काही सामान्य नाही ग. देव म्हणते रुक्मिणी, हाची एक योगी देखील ज्ञानी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. धन्य धन्य धरास्थळी जो याची दृष्टी निहाळी, तो वाट येईल काळी वैकुंठ भुवनासी. माझा ज्ञान सामान्य नाही. जो करील याची यात्रा तो तारील सकळे गोत्रा, सकळे कुळे पवित्रा. याची दर्शने होती अलंकापुर हे शिवपीठ, पूर्वी येथे होते नीळकंठ ब्रह्मादिक तपवरिष्ठ येथेच पै केले. इंद्र येऊन या भूमीसी त्याग संपादिल्या हरणीसी, इंद्रायण इंदुरीसी पंचक्रोशिया पासुनी. ही आळंदी सामान्य नाही. येथे त्रिवेणी गुप्तासे भैरवापासून भागीरथी वसे, हे पूर्वटिका माया दिसे प्रत्यक्ष जाण पार्वती. हे पंढरी उणी सोपे जनासी हरावया पापे कळिकाळ कोपलिया. हे पंढरपुरापेक्षाही सोपं आहे. जनाला जर पाप नाहीच करायचं असेल तर आळंदीमध्ये यावं. हे ज्ञाना सामान्य नाही. रडण्याच्या बाबतीत पूर्ण एवढा असणारा इतिहास पांडुरंगाने रुक्मिणीला सांगितला. तुम्ही का रडता देवा म्हणणारी रुक्मिणी आता सकाळी सकाळी रडत होती. आता पांडुरंगाने विचारलं, रुक्मिणी मी रडत होतो, माझी माऊली समाधी घेते म्हणून, आता तू का रडतेस ग, काय झालं? प्रभू तुमची माऊली समाधी घेते म्हणून रडत नाही, हा लाखो समुदाय या ठिकाणी रडतोय म्हणून नाही हो रडत. मग हा बावीस वर्षाचा मुलगा समाधी घेतोय आणि समाधी घेत असताना जगाच्या मालकाला, या विश्वाच्या मालकाला ढसा ढसा रडायला लावतो, याचं मला अवघड वाटतंय. अरे देवानेही ज्याच्यासाठी रडावं अशी असणारी माझी माऊली आहे. माऊली सामान्य नाही. आणि आता मात्र माऊली समाधी स्थानाकडे निघाली, हात जोडले आणि घाई घाईनं पुढे निवृत्ती दादा आलेत. अरे कडकडून मिठी मारली ज्ञाना. अरे आतापर्यंत भावा भावाचं प्रेम होतं, गुरु शिष्याचं नातं, माझ्या पुढे कधी एक शब्दही ओलांडला नाही रे ज्ञाना. जे म्हणेल ते ऐकलंस. कधीही लहान भाऊ म्हणून मोठ्या भावाकडे कोणता हट्ट केला नाहीस. गुरु शिवाय, गुरु आज्ञेशिवाय दुसरं कार्य तू कोणतं केलं नाही. जी जी आज्ञा मी तुला केली ते प्रत्येक ऐकलंस आणि आज जातोय. मुक्ताई समोर यावी, मुक्ताईनं कडकडून मिठी मारावी, दादा का जातोस रे, आम्हाला सोडून जातोस दादा. सगळी रडतायत महाराज. आणि आता निवृत्ती दादा आणि ज्ञानदादांचं कर धरलेला आहे आणि पांडुरंगाने एका बाजूने दा निवृत्त ज्ञानदादाचा हात धरावा, निवृत्तीने एका बाजूने देव निवृत्ती आणि धरले दोन्ही कर. आणि आता माऊली समाधी स्थानाकडे निघालेले आहेत.
देव निवृत्तिया देव निवृत्ती आले धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती आले धरिले दोन्ही कर.
देव निवृत्ती आले धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती आले धरिले दोन्ही कर.
अरे एक हात जगाच्या मालकाने धरला महाराज, एक हात निवृत्तीनाथाने धरला. कुंदका उरामध्ये दाटलेला आहे. काय असणार माझा ज्ञान आहे माझा.